नमस्कार. आजच्या जगात पालक म्हणून मुलांचं संगोपन करणं हे एक मोठं आव्हान आहे, नाही का? तर आज आपण उपजिल्हाधिकारी अंजली धानोरकर यांच्या एका भाषणातून काही खूप महत्त्वाचे मुद्दे समजून घेणार आहोत. बघूया त्या काय सांगतात.
तर भाषणाची सुरुवातच होते एका अशा प्रश्नानं जो बहुतेक पालकांच्या मनात कधी ना कधी येतोच, की मुलं घडवताना आपलं चुकतंय तरी कुठे? चला, याच प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करूया.
तर हे उत्तर आपल्याला चार भागांमध्ये मिळणार आहे. अंजली धानोरकर यांनी चार महत्त्वाचे मुद्दे मांडले आहेत आणि प्रत्येक मुद्दा एका छान गोष्टीमधून किंवा उदाहरणातून स्पष्ट केलाय.
ओके, तर पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे कृतीतून शिकणारे आदर्श. म्हणजे काय? तर सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपली मुलं आपलं ऐकण्यापेक्षा आपलं अनुकरण जास्त करतात. आपल्या कृतीच त्यांचे धडे बनतात.
यासाठी एक खूप साधं पण छान उदाहरण दिलंय. विचार करा, एक आई आणि तिचा मुलगा ट्रेनमध्ये बसले आहेत आणि दोघंही शांतपणे आपापली पुस्तकं वाचतायत. त्या मुलाला पुस्तक वाच असं कोणी सांगितलं नव्हतं. त्यानं फक्त आपल्या आईला पाहिलं आणि ती सवय उचलली. म्हणजे मुलं ऐकत नाहीत, ते फक्त बघतात.
फरारी की सवारीमधलं हे उदाहरण तर एकदम चपखल बसतं. सिग्नल तोडल्यावर सामान्यपणे माणूस काय म्हणेल? अरे वाह, बरं झालं पोलीस नव्हता. पण त्या सिनेमातला बाप काय म्हणतो? तो म्हणतो, माझ्या मुलाने पाहिलं. बघा, किती मोठा फरक आहे दोन्ही विचारांमध्ये. पोलिसांची भीती नाही, तर मुलावर चुकीचा संस्कार होईल याची भीती. सोयीचा मार्ग सोडून त्यांनी प्रामाणिकपणा निवडला, कारण त्यांना पक्कं माहीत होतं, मुलगा जे बघेल तेच शिकेल. हा तर झाला पहिला मुद्दा. आता दुसरा मुद्दा बघूया, जो आहे कठीण धडे भक्कम पाया. कधीकधी मुलांना नाही म्हणणं किंवा एखादी कठीण गोष्ट शिकवणं हे त्यांच्या भविष्यासाठी किती महत्त्वाचं असतं, हे यात सांगितले आहे.
यासाठी हार्वर्ड बिझनेस स्कूलचे डीन डॉक्टर श्रीकांत दातार यांच्या लहानपणीची एक गोष्ट सांगितली आहे. त्यांनी एकदा वडिलांकडे मित्रांसोबत घोड्यांच्या शर्यतीवर पैज लावण्यासाठी फक्त 5 रुपये मागितले होते.
आता गंमत बघा. त्यांच्या वडिलांनी ते पैसे द्यायला नकार दिला. पण का? 5 रुपये गमावण्याची त्यांना भीती नव्हती. त्यांना भीती होती की जर त्यांचा मुलगा हे 5 रुपये जिंकला तर काय होईल? कारण जिंकल्यामुळं त्याच्या डोक्यात हे बसेल की कष्ट न करता सोप्या मार्गानेही पैसे कमवता येतात. म्हणून वडील काय म्हणाले? तू हरलास तर काही प्रॉब्लेम नाही, पण जर तू त्या 5 रुपयांवर जिंकलास तर मात्र अवघड आहे. म्हणजे बघा, मुद्दा पैशांचा नव्हताच, तर तो चारित्र्य घडवण्याचा होता. एका छोट्याशा चुकीच्या विजयातून मिळणारा धडा किती धोकादायक असू शकतो, हेच त्यांना शिकवायचं होतं. आता येतो तिसरा मुद्दा आणि खरं सांगायचं तर हे एक रूपक आहे, जे पालकत्वाचं सगळं सार सांगून जातं. मुलांना सर्कशीतला सिंह बनवू नका.
पण या सिंहाच्या गोष्टीकडे जाण्याआधी एक प्रश्न विचारूया. आपण आपल्या मुलांना प्रोसेस टाइम देतो का? म्हणजे त्यांना स्वतःच्या हाताने काही करायला, शिकायला वेळ देतो का? की आपला वेळ वाचवण्यासाठी आपणच पटकन त्यांचे शूज बांधतो, शर्टची बटणं लावतो? आणि इथेच तो सिंहाचा मुद्दा येतो. बघा, दोन प्रकारचे सिंह आहेत. एक सर्कशीतला, ज्याला सगळं आयतं मिळतं, तो पूर्णपणे परावलंबी असतो. आणि दुसरा जंगलातला सिंह, जो स्वतः शिकार करतो, स्वतःचं रक्षण करतो, स्वावलंबी असतो. आता विचार करा, सर्कशीतल्या सिंहाला जंगलात सोडलं तर तो जगेल का? नाही, कारण त्याला कधी स्वावलंबी बनवलंच गेलं नाही. आपलं काम मुलांना सर्कशीतले सिंह बनवणं नाही, तर त्यांना जंगलातले सिंह बनवणं आहे, जे खऱ्या जगाला सामोरं जाऊ शकतील.
आणि आता शेवटचा आणि तितकाच महत्त्वाचा मुद्दा, आपले शब्द आणि आपला वेळ मुलांवर किती खोलवर परिणाम करतात याबद्दलचा.
आपल्याकडे एक म्हण आहे ना, वड्याचं तेल वांग्यावर काढणं. म्हणजे आपला राग, आपला स्ट्रेस दुसऱ्या कोणावर तरी काढायचा. अंजली धानोरकर सांगतात की पालक म्हणून आपण हे नकळतपणे मुलांसोबत करतो. त्यांनी एक उदाहरण दिलंय. एक आई ऑफिसमध्ये तिचा दिवस खूप वाईट गेला होता आणि घरी आल्यावर तिची मुलगी गाणं गात होती.
आणि त्या त्रासिकपणामध्ये ती आई मुलीला ओरडली, "ए, तुझं ते बेसूर गाणं बंद कर." झालं. आईच्या तोंडून निघालेलं एक वाक्य त्या मुलीच्या मनावर इतकं कोरलं गेलं की त्या हुशार मुलीने गाणंच कायमचं सोडून दिलं. कारण लहान मुलांसाठी आईवडिलांचे शब्द हेच अंतिम सत्य असतं.
आणि म्हणूनच आपला वेळ देणं खूप गरजेचं आहे. आज जर आपण त्यांची पेन्सिल चोरल्याची किंवा खोडरबर हरवल्याची छोटीशी गोष्ट ऐकली, तरच उद्या ते त्यांच्या आयुष्यातल्या मोठ्या अडचणी आपल्याला सांगायला धजावतील. त्यांच्या मनात तो विश्वास निर्माण होईल की इथे आपण काहीही बोलू शकतो, एक सुरक्षित जागा मिळेल त्यांना. आणि ही गोष्ट तर आपण आजूबाजूला नेहमीच बघतो. एका माणसाला चार मुलं होती. जे डॉक्टर, इंजिनियर, वकील झाले त्यांच्याबद्दल तो काय म्हणायचा? मी त्याला बनवलं. आणि जो चौथा मुलगा यशस्वी होऊ शकला नाही त्याच्याबद्दल? तो तसाच राहिला. म्हणजे बघा, यशाचं श्रेय स्वतःकडे आणि अपयशाचा दोष मुलावर. पालक म्हणून संपूर्ण प्रवासाची जबाबदारी घेणं इथे कुठेतरी राहून जातं. आणि मग शेवटी हे सगळं विश्लेषण आपल्यासमोर एकच प्रश्न उभं करतं. आपल्याला कौसल्य आणि जिजाऊ बनायचं आहे की गांधारी? आपल्याला असे पालक बनायचं आहे जे मुलांचं चारित्र्य घडवतात की असे पालक जे मुलांच्या चुकांवर पांघरून घालतात? हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.